छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुकरब खानानं कैद केले. तो आपल्या सैन्यांना म्हणाला, जल्दी करो, वक्त नहीं है. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजींना घेऊन बहादूरगडाकडे चला. मलकापूर मार्गे मुकरब खानाच्या फौजेनं वारणा नदी ओलांडली. कराडच्या जवळ मोगलांचा तळ येऊन पोहोचला. संभाजी राजांना कैद केल्याच्या आनंदात मोगल जल्लोष करत होते. त्या कराडच्या तळावर आलेले मोगली सैन्य जागोजागी एकमेकांना छात्या भिडवत, मिठ्या मारून जल्लोष करत म्हणत होते, सुना काफिर, संभा कैद हुआ, सुभान अल्लाह. इकडे पाथरपूरच्या धनगरवाड्याजवळून मगापासून काही गावकरी घाबरे घुबरे होऊन गावाकडे पळत होते. वाटेत एकमेकांच्या कानात काहीतरी कुजबुजत होते. त्या गूढ रम्य हालचाली आणि पळापळ बघून त्या धनगरवाड्याच्या समोर उभ्या असलेल्या धनगरांच्या सात आठ तरण्याबांड पोरांना कसली तरी शंका आली. पलीकडच्या झाडाखाली पाथरपूरचे सात आठ शेतकरी उभे होते. ते गंभीर शब्दात आणि दबक्या स्वरात आपापसात काहीतरी कुजबुजत होते. लई वंगाळ झालं, असं व्हायला नग होतं. देवा थोरलं महाराज जाऊन अजून दहा वर्ष झाली नाही, तोवर त्यांच्या पोराची अशी वाट लागावी. धनगर वाड्यासमोर उभ्या असलेल्या सात आठ पोरांमधलं एक पोरग धिटाईनं पुढे होत गावकऱ्यांना विचारू लागलं, काय व पाहुणं, एवढं कानात तेल घालून काय बोलताय? आपल्या शंभूराजांसोबत घात झाला र पोरांनो. राजांच्या बैलासारख्या मुसक्या बांधल्या खानानं, फरफटत ओढत घोड्यांच्या पाठीवर लादून घेऊन गेलाय. तो शेतकरी पाण्यानं भरलेले डोळे पुसत सांगत होता. ते बोल कानावर पडताच त्या धनगरांच्या पोरांची तोंड पांढरी ठाक पडली. ती भयंकर बातमी आजूबाजूला रानात वनव्यासारखी पसरत होती. आया बहिणी दुःखी झाल्या होत्या, माणसं रडत होती. आपल्या घरातलंच कोणी दगावल्यासारखं सर्वांची स्थिती झाली होती. ते झपाट्यानं बदलणारं वातावरण बघून धनगरांची ती लेकरं हादरली. पोरं गळ्यात गळ घालून रडायला लागली. एकानं दुसऱ्याला विचारलं, काय करायचं राता? देवा मल्हारी राया, काय झाला म्हणायचा हा घोळ?
ओक्सा बोक्षी रडणारी ती पोरं आता शांत झाली होती. आसवांचा पूर आटला होता. त्या सात आठ पोरांच्या कानशिल्या अन धमन्या गरम झाल्या. जणू त्यांच्या देहातच शेकोट्या पेटल्या होत्या. हात शिवशिवू लागले. एकानं विचारलं, सांग दादा, आता काय करायचं? गड्यांनो, काय करायचं म्हणून काय पुसतार? मेंढ्यांच्या कळपात हळूच घुसलेल्या लांडग्यावर झडप घालणारी आणि जित्या लांडग्याचा जबडा फासटून त्याला जीव मारणारी आपली धनगरांची ओळख. आपल्या डोळ्यांना गुंगारा देऊन सैतान आपल्या राजांना घेऊन गेले, त्या साऱ्यांची हाडं तोडू, चला निघा. हातात मिळेल त्या काठ्या कुऱ्हाडी घेऊन पोरं निघाली. तहानभूक विसरलेली ती धरतीची आठ दहा लेकरं दऱ्या डोंगर झाडं झुडपं पालथी घालत कराडच्या दिशेनं पळू लागली. त्यांच्या पायांना दहा हत्तीचं बळ आलं होतं. त्यांच्या छात्या धडधडत होत्या. न थांबता न थबकता ती आठ दहा लेकरं रात्रभर धावत होती. त्यांच्या कमरेच्या कातडी करदोड्यात बांधलेल्या काठ्या कुऱ्हाडी शिवशिवत होत्या. कराडचा मोगलाई तळ मध्यरात्री डाराडूर झोपला होता. बाजूच्या कोयनेच्या पात्रातून थंडगार वारा वाहत होता. तळावरील पहारेकऱ्यांनी चौकीदार जागे होते. जागोजागी मशाली पेटल्या होत्या. शेळीच्या खांडव्यात बसलेल्या लांडग्याला शोधण्यासाठी जसा हुशार धनगर हळूहळू पावलं पुढे टाकतो, तशी ती पोरं आपल्या राजांना कैद करणाऱ्या लांडग्याला शोधत दबकत दबकत पुढे आली. बिरुबाच्या नावानं चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव या आरोळ्या ठोकतानाच त्यांनी समोर दिसणाऱ्या पहारेकऱ्यांवर झडप घातली. आपल्या चिवट हातांनी त्यांच्या हातातील दिवट्या हिसकावून घेतल्या. झटापट झाली. पोरांनी जळत्या दिवट्या पहारेकऱ्यांच्या एका तंबूवर फेकल्या. बघता बघता तंबू धडाधड पेटू लागला. कापरानं जसा पेट धरावा तसा तंबूत आगीचा डोम पेटला. भागो भागो, आग आग असा एकच गलका उडाला. तंबूतून या अल्ला बचाव अशा किंकाळ्या बाहेर ऐकू येऊ लागल्या.
पोरांनी सोबत आणलेल्या काठ्या कुऱ्हाडी हातात घेतल्या होत्या. समोर ओरडत येणाऱ्या लोकांना झोडपून मागं लोटायला सुरुवात केली. तंबूला लागलेल्या आगीपेक्षा त्या पोरांच्या उरात लागलेली आग जास्त भडका घेत होती. ते बेंबीच्या देठापासून ओरडत होते. पण पोरांच्या जिद्दीपेक्षा मोगलाई तळाची ताकद दांडगी होती. बाजूचे पहारेकरी, स्वार, सैनिक शेकडोंच्या संख्येनं पुढे धावत आले. त्या आठ दहा रानपाखरांना तात्काळ जेरबंद केलं गेलं आणि शंभूराजांना सोडवण्याचा धनगरांच्या पोरांनी केलेला पहिला प्रयत्न अपयशी ठरला.